अगदी 8 ते 10 मिनिटातच तयार होणारा मोकळा आणि सुटसुटीत असा हा वाटाण्याचा भात आणि याची चव म्हणाल तर अगदी बिर्याणीपेक्षा भारी याची चव होते, कारण अगदी शेवटी आपण यामध्ये एक मसाला वापरलेला आहे, यामुळे या भाताला अगदी बिर्याणीसारखी चव येते. चला तर मग हा मोकळा सुटसुटीत भात कसा करायचा ते बघूया. आपण चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. सुरुवातीला ज्या भांड्यामध्ये आपण भात करणार आहोत त्या भांड्यामध्ये तेल घालून घ्यायचं आणि सुरुवातीला आपल्याला कांदा तळून घ्यायचा आहे. मोठे मी 2 कांदे असे उभे चिरून घेतलेले आहेत आणि कांदा लवकर भाजावा किंवा तळावा म्हणून थोडंसं मीठ घालून घ्यायचं आणि आपल्याला सुरुवातीला कांदा थोडासा ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायचा आहे, जेणेकरून आपल्याला तो भातासाठी नंतर वापरणार आहोत. साधारण एक 3 ते 4 मिनिट तरी लागतात. 3 ते 4 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता कांदा आपला छान असा तळून झालेला आहे. आता याला आपण साईडला काढून घेऊया. आता पुन्हा याच तेलामध्ये आपण एक साधारण 2 ते 3 चमचे तूप घालून घ्यायचं. तुपामुळे आपला भात अगदी मोकळा मोकळा होतो म्हणून तूप यामध्ये नक्की वापरायचं. तूप आणि तेल गरम झालं की यामध्ये जिरे घालून घ्यायचं आणि काही खडे मसाले देखील यामध्ये घालून घ्यायचे. आणि त्यानंतर एक तमालपत्रीची 2 पाने मी अशा पद्धतीने कट करून घालून घेतलेले आहेत. थोडं मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर पुन्हा आपल्याला यामध्ये एक मोठा कांदा उभा चिरून घेतलेला आहे, तो देखील आपल्याला यामध्ये घालून घ्यायचा आहे. आणि आता कांदा थोडासा ब्राऊन होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. पण आपल्याला याच्यासोबतच एक मिरची देखील मी इथं कट करून घातलेली आहे, ती देखील घालून घ्यायची. अख्खी मिरची घातली तर ती तेलामध्ये उडू शकते, त्यामुळे कट करूनच मिरची घालून घ्यायची. आता यानंतर आपल्याला कांदा भाजत आला की आता यामध्ये एक टोमॅटो देखील इथं वापरायचा. इथं मी मोठा एक टोमॅटो घातलेला आहे, बारीक चिरून घेतलेला आहे, तो देखील आपल्याला घालून घ्यायचा आहे. आणि सोबतच एक वाटी एकदम फ्रेश असे हे वाटाणे घेतलेले आहेत, ते देखील आपल्याला घालून एक मिनिटभर आपल्याला तेलामध्ये हे छान असे वाटाणे आणि टोमॅटो परतून घ्यायचे आहे. साधारण एक मिनिटभर झाला की आता यामध्ये आपल्याला एक चमचा आलं लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट घालून घ्यायची आहे. यामुळे आपल्या भाताला चव छान येते. त्यामुळे आलं लसणाची पेस्ट एक थोडेसे एक 30 ते 40 सेकंद आपल्याला परतून घ्यायचे आणि त्यानंतर फोडणीमध्येच आपल्याला थोडीशी कोथिंबीर आणि तळलेला कांदा देखील आपल्याला थोडासा घालून घ्यायचा आहे. यामुळे आपल्या भाताला चव अगदी बिर्याणीसारखीच नक्की येणार. आणि थोडं मिक्स केल्यानंतर आता यामध्ये आपल्याला तांदूळ घालून घ्यायचा आहे. तांदूळ 2 ते 3 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून त्यातील सगळे पाणी काढून आपल्याला 15 ते 20 मिनिट हा तांदूळ असाच ठेवून द्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला हा फोडणीमध्ये तांदूळ घालून घ्यायचा आहे. आता एक मिनिटभर आपल्याला हा तांदूळ या सगळ्या मसाल्यामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे, म्हणजेच परतून थोडासा घ्यायचा आहे.
साधारण एक मिनिटभर झाला की आता आपल्याला यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. आता 3 वाट्या मी तांदूळ घेतलेलं होतं, तर त्यासाठी इथं बरोबर मी 6 वाटी पाणी वापरलेलं आहे. म्हणजे जेवढा तांदूळ त्याच्या दुप्पट इथं पाणी वापरलेलं आहे. 3 वाटी तांदळासाठी 6 वाटी पाणी वापरलेलं आहे. आणि पाणी आपल्याला शक्यतो गरमच यामध्ये कडक पाणी घालून घ्यायचं, म्हणजे भात आपला पटकन तयार होतो. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आणि अगदी शेवटी आपल्याला यामध्ये बिर्याणीचा मसाला वापरायचा आहे. यामुळे या भाताला अगदी चव आपली बिर्याणीसारखी येणार आहे, म्हणून अगदी शेवटी आपल्याला बिर्याणीचा मसाला एक चमचाभर घालून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर याला उकळी यायला लागली की गॅस आपल्याला मीडियम करायचा आहे आणि याच्यावरती झाकण ठेवून एक 3 ते 4 मिनिट आपल्याला वाफ देऊन घ्यायचे. मीडियम गॅस करायचा आणि 3 ते 4 मिनिट आपल्याला वाफ देऊन घ्यायचे. 3 ते 4 मिनिटानंतर तुम्ही बघू शकताय की भात जवळजवळ 70 ते 80% भात आपला इथं शिजलेला आहे. आता यावेळी काय करायचं, गॅस पूर्णपणे लो करायचा आणि याच्यावरती पुन्हा आपल्याला 1-2 चमचे तूप सोडून घ्यायचं आहे, जेणेकरून भात आपला अगदी मोकळा मोकळा होणार, म्हणजेच प्रत्येक शीत आणि शीत आपलं हे मोकळं होणार, म्हणून वरून थोडंसं तूप सोडून घ्यायचं. सोबतच थोडीशी कोथिंबीर देखील घालायची आणि तळलेला कांदा देखील याच्यासोबत घालून घ्यायचा आणि पुन्हा याला झाकण लावायचं आणि लो गॅसवर पुन्हा आपल्याला 2 ते 3 मिनिट याला छान अशी वाफ देऊन घ्यायची. त्यानंतर तुम्ही बघू शकताय की आपला हा अगदी मोकळा आणि सुटसुटीत असा वाटाण्याचा भात इथं तयार झालेला आहे. गरम पाणी घातल्यामुळे भात शिजायला जास्त वेळ लागत नाही, अगदी 7 ते 8 मिनिटातच आपला हा भात इथं तयार होतो गरम पाण्यामुळे. आणि अशा पद्धतीने आपला हा अगदी मोकळा आणि सुटसुटीत असा हा वाटाणा भात इथं तयार झालेला आहे. आणि जो आपण यामध्ये बिर्याणी मसाला वापरला यामुळे भाताला चव अगदी अशी बिर्याणीची येते आणि तेवढा चवीला देखील हा भात भारी होतो. तर इथं आपण एका प्लेटमध्ये याला काढून घेतलेला आहे. वरून थोडीशी कोथिंबीर आणि तळलेला कांदा देखील घालून घ्यायचा. यामुळे भात आपला खूप छान लागतो आणि आपण फोडणीमध्ये सुद्धा तळलेला कांदा वापरलेला आहे, याच्यामुळे भाताला आपल्या बिर्याणीची चव नक्कीच येते. तर अशा पद्धतीने आपला हा झटपट असा आणि बिर्याणीपेक्षा भारी असा चवीचा वाटाणा भात तयार झालेला आहे. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर सबस्क्राईब नक्की करा.